काय सासूबाई हं? किती रडलं लेकरू. आत्ता झोपी घातलं मी तिला. तुम्हाला म्हणलं तर राग येईल हं? 15-20 मिनिट तिला कडेवर घेऊन खेळवा म्हणलं तर खाली सोडून दिलात. एक लेकरू सांभाळण्यात मदत करायची नाही, वरून म्हणायचं दुसरं होऊ द्या. वा रे वा.
झालं बोलून? तुला माहित आहे का, आईला पहिल्यापासून गुडघेदुखी आणि सांधेदुखीचा त्रास आहे, तरी पण आई ना जेवढं जमेल तेवढं आपल्या गाडीला सांभाळत असतात.
नकळत मी सासूबाईंना बोलून गेले. त्यांच्या दुखण्याचं काहीतरी करावं लागेल. अहो, आईच्या सांधेदुखी आणि गुडघेदुखीसाठी 100% सेफ, आयुर्वेदिक आणि कुठला साईड इफेक्ट नसणारा प्रोडक्ट अमृत नोनी ऑर्थो प्लस घेऊन आले मी.
अच्छा, आणि हे कसं वापरायचं?
एकदम सोपं आहे. अर्धा ग्लास कोमट पाण्यात 10 ml mix करायचं आणि दिवसातून दोन वेळा जेवणा अगोदर हे घ्यायचं. यामध्ये 80% नोनी फ्रूट आणि 20% अँटी इन्फ्लामेटरी हर्ब्स आहेत. त्यामुळे joint pain, tiredness, muscle pain सगळं काही 1-2 महिन्यातच पूर्ण राहून जातं आणि हे ह्युमन क्लिनिकल ट्रायलमध्ये सुद्धा पास झालेलं आहे. आमच्या सासूबाई तर आता पहिल्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आणि एकदम ॲक्टिव्ह झाल्या आहेत. जर तुम्हालाही आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि मोफत डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्यामुळे नक्कीच कुणाचं तरी आयुष्य बदलून जाईल.